हिंदू पंचांगानुसार मंगळवार 17 सप्टेंबर 2024 पासून महालय म्हणजेच पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. बुधवार 2 ऑक्टोबर रोजी या दिवशी पितृपक्ष संपणार आहे, म्हणजेच अश्विन कृष्ण अमावस्याच्या दिवशी. सर्वपित्री अमावस्या श्राद्ध पक्षाचा शेवटचा दिवस असेल. धार्मिक शास्त्रामध्ये सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व मानले जाते, कारण हा पितृपक्षाच्या समाप्तीचा शेवटचा दिवस असतो. शास्त्रानुसार रोहिणी आणि अभिजित काळात श्राद्ध करावे. सकाळी देवांची आणि दुपारी पितरांची पूजा, याला कुपुत काल म्हणतात. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण त्या विस्मृत पितरांचे श्राद्ध करतो जे येऊ शकत नाहीत किंवा ज्यांना आपण ओळखत नाही. त्यामुळे या दिवशी श्राद्ध अवश्य करावे. सर्वपित्री अमावस्येला ज्ञात अज्ञात सर्व पितरांचे श्राद्ध करण्याची परंपरा आहे. जर एखाद्याला काही कारणांमुळे श्राद्ध तिथीला श्राद्ध करता येत नसेल किंवा श्राद्धाची तारीख माहीत नसेल तर सर्वपित्री श्राद्धाला या अमावस्येच्या दिवशी श्राद्ध करता येते. असं मानलं जातं की या दिवशी सर्व पूर्वज तुमच्या दारात उपस्थित असतात. सर्वपित्री अमावस्येला तर्पण, पिंडदान आणि ऋषी, देव आणि पितरांची पूजा केल्यानंतर पंचबली विधी केला जातो. 16 ब्राह्मणांना अन्न अर्पण केले जाते किंवा त्यांच्या क्षमतेनुसार दान केले जाते. जर वारस नसेल तर पणतू किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याला श्राद्ध करता येते. श्राद्ध पक्षाच्या दिवसामध्ये आणि विशेषतः शेवटच्या तारखेला म्हणजेच अमावस्येच्या दिवशी घरगुती कलह, क्लेश, दारू पिणे, चरखा, मांसाहार, वांगी, कांदा, लसूण, शिळे अन्न, पांढरे तीळ, मुळा, करवंद, काळे मीठ, सत्तू, जिरे, मसूर, मोहरी, हरभरा आदी पदार्थ निषिद्ध मानले जातात. आपल्या शास्त्रामध्ये सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. श्राद्ध घरी, पवित्र नदी किंवा समुद्र किनारी, तीर्थक्षेत्रात किंवा वटवृक्षाखाली, गोठ्यात, पवित्र पर्वतावर, शिखरावर, दक्षिणेकडे तोंड करून सार्वजनिक पवित्र भूमीवर केले जातात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही संपूर्ण गीतेचे पठण करू शकता किंवा पितरांच्या शांतीसाठी आणि त्यांच्या आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांना मार्ग दाखवण्यासाठी किंवा मोक्षासाठी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गीतेच्या दुसऱ्या किंवा सातव्या अध्यायाचं पठण करू शकतात. सर्वपित्री अमावस्या ही पूर्वजांना निरोप देण्याची शेवटची तारीख आहे. पूर्वज 15 दिवस घरात बसतात आणि आम्ही त्यांची सेवा करतो. नंतर त्यांच्या जाण्याची वेळ येते, म्हणून याला सर्वपित्री मोक्ष अमावस्या, पितृ विसर्जनाची अमावस्या, महालय समापन आणि महालय विसर्जन असेही म्हणतात. सर्वपित्री अमावस्येला पितृसुक्तम पठण करणे, त्याचबरोबर पितृगायत्री मंत्र, पितृकवच पठण करणे, पितृदेव चालिसा, आरती, गीतापाठ आणि गरुड पुराण यांचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी वर्षातले शेवटचे सूर्यग्रहण असणार आहे. सर्वपित्री अमावस्येला सर्व पितरांच्या नावाने श्राद्ध केल्याने पितरांचे आत्मे तृप्त होतात आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. या दिवशी ज्ञात आणि अनोळखी व्यक्ती आणि ज्यांना त्यांची मृत्यूची तारीख माहीत नाही अशा सर्व पितरांचं तुम्हाला श्राद्ध करायचं आहे. हिंदू पंचांगानुसार अमावस्या ही तिथी 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजून 4 मिनिटांनी सुरू होईल. 2 ऑक्टोबरला दुपारी 2 वाजून 19 मिनिटांनी संपेल. अशा वेळी उदया तिथीनुसार 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या असेल. सूर्यग्रहण हे 1 ऑक्टोबरला रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी सुरू होईल आणि 2 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजून 17 मिनिटांनी संपेल. सर्वपित्री अमावस्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. तसेच हे सूर्यग्रहण सकाळपर्यंत संपणार आहे. यावेळी सूतककाळ देखील वैध राहणार नाही. त्यामुळे शास्त्रानुसार श्राद्धविधी या काळात करता येतील. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी शेवटचे श्राद्ध केले जाते. पितरांच्या नावाने श्राद्ध केल्यामुळे आपल्याला जे काही पितृदोष आहे तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. पितृपक्षात झाडे लावल्याने पितृदोष दूर होण्यास मदत होते. पौराणिक मान्यतेनुसार भगवान विष्णू पिंपळ, बाभूळ, तुळस इत्यादी वनस्पतींमध्ये वास करतात आणि इतर वृक्षांमध्येही देव वास करतात. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी 10व्या अध्यायाच्या 26व्या श्लोकात पिंपळाचे वर्णन केले आहे. नदी काठ, प्रयाग, हरिद्वार, गया आणि इतर तीर्थक्षेत्रे आणि मंदिरात लावण्यास पितर प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झाले तर या दिवशी तुम्ही एकतरी पिंपळाचं झाड किंवा तुम्हाला जमेल त्या झाड तुम्ही या दिवशी नक्की लावावं. मग ते तुम्ही पिंपळ, तुळस किंवा जे तुमच्याकडे असेल ते झाड तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर तुम्ही या दिवशी आपल्या घरामध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व उपाय वगैरे करायचे आहे. पितरांच्या आत्म्यासाठी त्यांना शांती मिळावी यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. प्रत्येक कामात यश मिळावं, आपल्या नशिबात नाही आहे त्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळाव्या आणि आपल्या जीवनातलं दारिद्र्य संपून जावं यासाठी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या आजूबाजूला गंगा नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही आवर्जून स्नान करायचं आहे. पण ते जर शक्य नसेल तर आपल्या हिंदू धर्मामध्येच असे काही उपाय सांगितले जातात. ते उपाय जर आपण केले तर आपल्याला गंगा स्नान केल्याचंही पुण्य मिळतं आणि त्याचबरोबर आपल्या अवतीभोवती असणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे तर तीही नष्ट होण्यासाठी मदत होत असते. नकारात्मकता म्हणजे काय, तर आपल्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जांचं वलय असतं, एक सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा. सकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या कामांना गती मिळते आणि ते जर नकारात्मक ऊर्जा असेल तर तिथेच आपली कामे खोळंबतात. त्यामुळे आपल्या अवतीभोवती असणाऱ्या सकारात्मक ऊर्जा ह्या वाढाव्या आणि आपल्या घरातील दोष दूर व्हावे यासाठीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आपल्या घरामध्ये काही असे लोक येतात, त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना असते ते आपल्याला अजिबातच माहीत नसतं. आपल्या घरामध्ये तो जो काही शत्रुपीडेचा, शत्रुबाधेचा त्रास आहे तर तोही दूर त्रास जो आहे तर तो होत असतो. तर ते त्रास दूर व्हावे, पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता.
हे सर्व त्रास दूर होऊन आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्याही दूर व्हाव्यात, यासाठी आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. आता आपण जे काही उपाय करतो त्याच्याबरोबर प्रामाणिक कष्ट असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त उपाय करणार आणि कष्ट करणार नाही असं चालत नाही. त्याच्यासाठी उपायांबरोबर कष्टाची सुद्धा आपल्याला साथ पाहिजे असते. हे उपाय आपण का करतो तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आता आपण घेणार आहोत. सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आणि तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्येही उठू शकता. ब्रह्ममुहूर्तामध्ये जर तुम्हाला उठणं शक्य नसेल तर सकाळी 8 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करा. तर काय करायचं आहे, उठल्याबरोबर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर तुम्ही गार किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकता. आता त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या 1 ते 2 वस्तू सांगणार आहे, तर त्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे बघा, काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ कशासाठी तर आपल्या पितरांसाठी. तर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत किती, तर थोडेसे चिमूटभर घ्यायचं, 1 चमचाभर दूध घ्यायचं आहे, थोड्याशा फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, कोणत्याही फुलांच्या पाकळ्या तुम्ही घेऊ शकतात आणि त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ टाकायचं आहे. तर ह्या सर्व वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. काळे तीळ, चमचाभर दूध, फुलांच्या पाकळ्या आणि खडे मीठ आपल्याला टाकायचं आहेत. तर ह्या सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम पितृदेवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना मनामध्ये एक भावना ठेवायची की तुम्ही जे काही करत आहात उपाय सेवा त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर नक्की तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होऊन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची नक्कीच आपल्यावरती कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.